समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
अलीकडे लहान मुलांचं नामकरण करताना फिल्मी स्टाईलनं अभिनेते अभिनेत्रींच्या नावाला प्राधान्य देण्यात येते. मात्र खटाव तालुक्यातील एका उच्चशिक्षित कुटुंबानं आपल्या मुलीला पारंपरिक नाव ठेवलंय. शिवजयंती पार्श्वभूमीवर या पारंपरिक नावाला विशेष महत्त्व आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की खटाव तालुक्यातील वडूज येथील छत्रपती शिवाजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे निवृत्त प्राचार्य दिलीपराव डोईफोडे यांची कन्या सौ स्वप्नाली डोईफोडे जायभाये या तहसीलदार पदावर कार्यरत आहेत, तर त्यांचे पती प्रवीण जायभाये हे विमा कंपनीत वरिष्ठ अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. या दोघांच्या पहिल्या कन्येचा नामकरण सोहळा नुकताच वडूज येथील सौभाग्य मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी डोईफोडे आणि जायभाये या कुटुंबानं फिल्मी स्टाईलच्या नावाला पसंती न देता आपल्या मुलीचं नाव जिजाऊ असं ठेवलंय. या दोन्ही कुटुंबानं ऐतिहासिक परंपरेचं नाव दिल्यानं शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही परिवाराचं कौतुक होत आहे. राष्ट्रीय काँग्रेसचे तालुकाध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, भाजपाचे शहराध्यक्ष प्रदीप शेट्टे, प्राचार्य छगन ओंबासे, प्राध्यापक सदाशिव खाडे, प्रांत कार्यालयाचे शिरस्तेदार भरत सानप, नगरसेविका सौ आरती काळे, सौ सिंधुताई खाडे, सहाय्यक अभियंता किरण डोईफोडे, प्राचार्य दादासाहेब खाडे, ए. ए. गोडसे सर, मुख्याध्यापक श्रीमंत सानप, प्राध्यापक सुदाम खाडे, आनंद खाडे, राजेंद्र खरमाटे, मधुकर डोईफोडे, नानासाहेब पाटील, रामभाऊ खाडे, आप्पासाहेब यादव, ज्ञानेश्वर खाडे, सुदाम खंडू खाडे, पत्रकार धनंजय क्षीरसागर, अयाज मुल्ला, समीर तांबोळी आदींसह महिला आणि स्नेहीजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राचार्य दिलीप डोईफोडे, दादासाहेब जायभाये यांनी स्वागत केले. पोपटराव माळवे यांनी सूत्रसंचालन केले. सुशांत डोईफोडे यांनी आभार मानले.
या ठिकाणी आमचे पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत.
आज आपण वडूज या ठिकाणी आमची नात, थोडक्यात लाडूबाई म्हणून, त्यांच्या नामकरण विधीसाठी उपस्थित आहात. खरोखरच आजचा आमचा एक आनंदी असा आयुष्यातील क्षण आहे आणि त्या क्षणात मी येऊन आमच्या या आनंद सोहळ्यामध्ये भाग घेतलेला आहात, त्याबद्दल जायभाये परिवार आणि डोईफोडे परिवार खरोखरच मनपूर्वक असे स्वागत करत आहोत आणि धन्यवाद देत आहोत की आमच्या आनंदाला तुम्ही पारावार ठेवलेला नाही.
माझी मुलगी स्वप्नाली तसेच जावई प्रवीण जायभाये यांच्या मुलीचा आज नामकरणानिमित्त आपल्या छोट्याशा घरगुती कार्यक्रमासाठी तुम्ही वेळेत वेळ सर्वजण हजर राहिला. माईक चालू का? या कार्यक्रमाला प्राध्यापक छगनराव ओंबासे, आमचे त्याचप्रमाणे किरण डोईफोडे, त्याचप्रमाणे आमचे जावई रायबाई साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर संतोष, त्याचप्रमाणे आमचे जवळचे स्नेही रोज संबंधित असणारे खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय, समीर तांबोळी, आपले आयेश भैया, त्याचप्रमाणे वाहतूक निरीक्षक आपले या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले इंजिनियर आमचे राजू खरमाटे, अनंतराव पाटील सर, नाना पाटील, रामराव पाटील सर, शामराव ढोणे सर, त्याचप्रमाणे नयन मुलतानी सर, आमचे जवळचे संबंधित अशोक तसेच सांगले सर, या कार्यक्रमामध्ये आमचे मामा आहेत, त्याचप्रमाणे स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल तुमचा आभारही मानतो. अशीच आपली उपस्थिती आवश्यक आहे. या कार्यक्रमाला आपण धर्मेंद्र बी आलेत, त्यांचंही स्वागत आहे. येणाऱ्या माणसांचं उशिरा का होईना आलेल्या स्वागत करणं काम आहे आणि आभार मानतो. आणि आपण
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि एस मुल्ला, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.